जिल्हा, अहिल्यानगर जिल्हा, त्याचबरोबर चंद्रपूर जिल्हा या जिल्ह्यांमधली निवडणुकीची प्रक्रिया ही पुढे ढकलली आहे. या सर्व नगरपालिकांच्या मतदानाची आणि निकालाची तारीख ही निवडणूक आयोगाकडून पुढे ढकलण्यात आली आहे. तर आपल्यासोबत आपले प्रतिनिधी जोडले गेलेत Harish Dimote आणि सचिन जाधव, दोघांशी आपण बोलणार आहोत. सगळ्यात आधी हरीश, मी तुमच्याकडे येते. काय नेमकं आता घडामोड घडतीये, त्याचे पडसाद कशा पद्धतीनं तिकडे उमटू शकतात?
नक्कीच आपण बघितलं तर अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये जवळपास 12 नगरपालिकांची निवडणूक प्रक्रिया पार पडणार आहे आणि होती, त्याचा प्रचार देखील शिगेला पोहोचलेला होता. मात्र अनेक ठिकाणी नगराध्यक्ष पदावरती जे उमेदवार आहेत किंवा नगरसेवक पदावरती साठी जे निवडणूक लढवणारे उमेदवार आहेत यांच्याबद्दल आक्षेप घेतले गेलेले होते, ज्यामध्ये कोपरगाव, देवळाली प्रवरा, नेवासा, पाथर्डी या ठिकाणच्या नगराध्यक्ष पदाचे जे उमेदवार आहेत यांच्या संदर्भात काही तक्रारी दाखल झालेल्या होत्या. खरं तर कोपरगावचा निकाल देखील तिथल्या कोर्टाने दिलेला आहे, 23 तारखेलाच दिलेला होता. अनेक ठिकाणचे अपील जे आहे ते फेटाळलेले होते. मात्र तरी सुद्धा ही निवडणूक प्रक्रिया जी आहे ती पुन्हा वादात सापडू शकते. त्यामुळं निवडणूक आयोगानं ही जी तिथली 4 ठिकाणची जी संपूर्ण निवडणूक प्रक्रिया आहे ही आता पुढे ढकलण्याचा निर्णय घेतलेला आहे. कारण पुन्हा हे विरोधक जे आहेत ज्यांनी तक्रार केलेली आहे हे पुढच्या कोर्टामध्ये अपील करू शकतात. त्यामुळे संपूर्ण निवडणूक प्रक्रियाच ती वादात सापडू शकते. त्यामुळं नव्याने ही सगळी आता निवडणूक प्रक्रिया होणार आहे, ज्यामध्ये कोपरगाव असेल, देवळाली असेल, त्यानंतर नेवासा नगरपंचायतची निवडणूक आणि पाथर्डी नगरपालिका या 4 नगरपालिकांची संपूर्ण निवडणूक प्रक्रिया पुढे ढकलण्यात आलेली आहे. त्याचबरोबर 11 ठिकाणच्या नगरसेवकांवरती देखील आक्षेप घेण्यात आलेले होते. त्यामुळे इतर नगरपालिकांमधल्या 11 नगरसेवक पदाची निवडणूक देखील पुढे ढकलण्यात आलेली आहे. त्यानुसार आता 10 तारखेपर्यंत माघार जी आहे अर्जाची ती घेता येणार आहे आणि 20 डिसेंबरला पुन्हा नव्याने ही सगळी मतदान त्या ठिकाणचं पार पडणार आहे. आपण जर बघितलं तर हा जो प्रचार आहे तो शिगेला पोहोचलेला होता. कोपरगावमध्ये अक्षरशः मुख्यमंत्री असतील, त्यानंतर उपमुख्यमंत्री अजित पवार असतील यांच्या मोठ्या सभा झाल्या.
हो,
कालच एकनाथ शिंदे यांची नेवास्यामध्ये सभा झाली. त्यामुळे अटीतटीच्या लढतीसाठी सगळेच जण सरसावलेले होते, मोठी ताकद पणाला लावलेली होती. मात्र या निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांच्या या निर्णयामुळे आता ही सगळी संपूर्ण निवडणूक प्रक्रिया पुढे ढकलण्यात आल्यानं नेते देखील आता हताश झाले. पुन्हा नव्यानं अर्ज दाखल करणं, प्रचार करणं हे सगळं करावं लागणार आहे. त्यानुसार अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये कोपरगाव, देवळाली प्रवरा, त्याचबरोबर नेवासा नगरपंचायत आणि पाथर्डी या 4 नगरपालिकांची निवडणूक पुढे ढकलण्यात आली आहे. 20 डिसेंबर रोजी आता हे सगळं मतदान पार पडणार आहे. त्या अगोदर परत एकदा प्रचाराच्या तोफा ज्या आहेत त्या पुन्हा धडाडतील. मात्र हे सगळा जो 8 दिवस झाले सगळ्यांचा प्रचार जो आहे याच्यावरती पाणी फिरलंय आणि कुठेतरी त्याला ब्रेक लागलेला आपल्याला बघायला मिळतोय.
अगदीच. तुम्हाला मी थांबवते आता. आपण सचिन जाधव यांच्याकडे जाऊया. सचिन, जसं हरीशने आता सांगितलं की आता सगळी प्रक्रिया पुन्हा करायला लागेल, प्रचाराचा धडाका पुन्हा सुरू होईल, तुमच्या जिल्ह्यात काय परिस्थिती आहे?
अगदी बरोबर आहे.